गोलंदाजी आपल्याला अजय यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोरडा टप्प्याचा चेंडू हलक्या त्याने फटका खेळलाय. एक धाव येथे धावून पूर्ण होते. एका धावेच्या साह्याने धावसंख्या झाली ती 2. 4 चेंडू आतापर्यंत या षटकामध्ये झाले, 2 चेंडू टाकणं बाकी आहेत आणि अप्रतिम गोलंदाजी आपल्याला अजय यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. ऑन स्ट्राईक नाना घोरपडे, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असलेला हा फलंदाज आहे. चमकदार कामगिरी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आक्रमक फलंदाज, विस्फोटक फलंदाज. जोरदार फटका आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया झेल का क्षेत्ररक्षक डाऊन the ball होता, परंतु झेल होऊ शकला नाही. मिसफील्ड पाहायला मिळाली. खणखणीत येतो एक चौकार, 4 धावा. चेंडू हवेमध्ये होता परंतु झेल होऊ शकला, झेल घेणं आवश्यक होतं. जोरदार फटका आपल्याला पाहायला मिळाला. 4 धावा मिळाल्या, त्यामुळे धावसंख्या वाढली. धावसंख्या ती 6 आणि शेवटचा चेंडू या षटकामध्ये टाकला जाईल. क्षेत्ररक्षकाने चूक केली. पुढचा बॉल आपण पाहतोय. शरीरभेदक मार आपल्याला पाहायला, चेंडू पायावरती आदळला गेलाय आणि लेगबायच्या स्वरूपात ही धाव मिळणार आहे. पहिले षटक या ठिकाणी संपन्न होतोय. AR tracker संघाची धावसंख्या झाली ती एका षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 7 अशी धावसंख्या झालेली आहे. अशी सावध सुरुवात आपल्याला पाहायला होते. आमचे मित्र रामभाऊ ढोरे यांचं आगमन झालं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी सर्व प्रेक्षकांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. लॉयन चषक सांगवी आपण पाहतोय. टेनिस बॉल क्रिकेटचा महासंग्राम आपण पाहतोय. सांगवीचं PWDचं ऐतिहासिक असं मैदान, क्रिकेटचं पंढरी मानलं जाणारं हे ऐतिहासिक मैदान आहे. दुसऱ्या षटकाला इथे पॉवर प्लेच्या सुरुवात होते. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज सज्ज होतोय. गोलंदाजी मार्गवरती सज्ज होत आहेत मयंक. छोटासा रनअप आपल्याला पाहायला मिळतोय. हळूवार पद्धतीने टाकलेला चेंडू, रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. पुढचा बॉल पुढे जाऊन फटका खेळलाय आणि गोलंदाजा डोक्यावरून चेंडू गेलाय. लॉंग ऑफला चांगलं आपलं क्षेत्ररक्षण आपल्याला केलेलं पाहायला मिळते. मयंक गोलंदाजी मार्गावरती सज्ज होईल.
पुढचा चेंडू आपण पाहतोय, सोन्या ऑन स्ट्राईक आणि टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा बाहेर झाला, वळण घेतलं गेलं, बॅट फिरवलं गेली, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे. शेवटपर्यंत चेंडू पाहावा लागणार आहे, बॅट आणि बॉलचा संपर्क होणं आवश्यक आहे. पुढचा बॉल रिव्हर्सचा फटका जरूर खेळा, मागच्या बाजूला क्षेत्ररक्षक तैनात, पायाने चेंडू अडवला गेला आहे आणि दुसरा क्षेत्ररक्षक फाईन लेगला तैनात, त्यामुळे एक धाव येथे धावून पूर्ण होते. धावांसाठी धावाधाव करणं आवश्यक आहे. 6 षटकांचा सामना आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावा करणं आवश्यक आहे. जितक्या धावा आपण पॉवर प्ले षटकामध्ये करताल तितकी मोठी धावसंख्या संघ उभी करेल. पुण्यामध्ये नक्कीच चेंडू दिलेला आहे, जोरदार फटका, स्ट्रेट ड्राईव्हचा बहारदार शानदार चौकार आपल्याला पाहायला मिळतो आहे.
डफली बजा मेरे घुंघरू बुलाते हैं.
नानांच्या बॅटमधून आपल्याला चौकार पाहायला मिळाला. पॉवर प्लेचा पुरेपूर फायदा घेतला गेला. या षटकातील शेवटचा बॉल, शेवटचा चेंडू हा टाकला जाईल आणि चांगला चेंडू नक्कीच बॅकवर्ड शॉट स्क्वेअर लेगला हा फटका खेळला होता. लेग बायच्या स्वरूपात ही धाव मिळते. 2 षटकं या ठिकाणी पूर्ण होत आहेत. 2 षटकाच्या समाप्तीनंतर AR tracker संघाची धावसंख्या बिनबाद 14 अशी सावध सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. प्रति षटक 7ची सरासरी राखण्यामध्ये हा संघ यशस्वी झाला. एनर्जी 4 षटकं आहे. 4 षटकांमध्ये जास्तीत जास्त धावा या फलंदाजाला बनावं लागतील. आता ही जोडी मैदानामध्ये जमलेली आहे, त्यामुळे एखादी छोटीशी पार्टनरशिप झाली तर मोठ्या पार्टनरशिपमध्ये परावर्तित करणंसुद्धा त्याला आवश्यक आहे. गोलंदाजी मार्गामध्ये सज्ज झाला आहे अजय, ज्यांनी पहिले षटक टाकलं होतं. तेज तरार मारा करणारा गोलंदाज आपल्याला गोलंदाजी मार्गावरती सज्ज झालेला आहे. पहिल्या षटकामध्ये 7 धावा त्याने खर्च केल्या. त्यानंतर मयंक यांनी षटक टाकलं, त्यांनी सुद्धा 7 धावा खर्च केलेल्या आहेत. नाना ऑन स्ट्राईक. कोला टप्पाचा चेंडू लॉंगनला फटका खेळलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धाव धावून पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होतोय आणि 2 धावा ह्या यशस्वीरित्या धावून पूर्ण होत आहेत. चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळाली. दोन्ही संघांमध्ये अनुभव खेळाडूंचा भरणा आहे. चांगली मॅच नक्कीच प्रेक्षकांच्या भेटीस आलेली आहे. पुढचा बॉल आपण पाहणार आहोत.
यशा फटका खेळला आहे. एक धाव इथे धावून पूर्ण होते, दुसरीचा प्रयत्न केला जातोय आणि धावबाची या ठिकाणी संधी होते आणि फलंदाज क्रीजमध्ये पोचलेले आहेत. 2 धावा इथे काउंट केले जाईल. धावसंख्या वाढली, धावसंख्या ती 18. पहिल्या चेंडूवरती 2 धावा, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा, अशा 18 धावा आपण धावमध्ये पाहतोय. अजूनही धावा होणं आवश्यक आहे. पुढचा बॉल, आक्रमक फलंदाज नाना यांना चांगली फलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी. लॉंग ऑफला फटका खेळला, क्षेत्ररक्षक तेथे आहे. एक धाव इथे धावून पूर्ण होते. 3 चेंडू आतापर्यंत या षटकामध्ये टाकलेले आहेत. 5 धावा अजयने खर्च केलेले आहेत. सोन्याची बॅट अजूनपर्यंत शांत आहे. त्याच्या बॅटमधून धावा होणं आवश्यक. सलामीला आला फलंदाज आहे, धावा करावं लागतील. 5 चेंडूमध्ये फक्त त्याने 2 धावा केलेल्या आहेत. कुठं टप्प्याचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय आणि एक कावकरमध्ये चेंडू जाईल. एक धाव इथे धावून पूर्ण होते. एकेरी दुसरे धाव, त्यानंतर चौकार षटकार येणंसुद्धा आवश्यक आहे. सन्मानजनक धावसंख्या उभी करायची असेल तर फलंदाजाला आता घेर चेंज करावं लागेल, कारण तिसरं षटक सुरू आहे. 20 धावा आपण धावपथी पाहतोय. धावांचा वेग आणि गती आता वाढवणं आवश्यक आहे. पुढचा बॉल, जोरदार फटका आपल्याला पाहायला मिळू क्षेत्रामध्ये, परंतु डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धाव धावून पूर्ण, दुसरीचा प्रयत्न केला जातोय आणि 2 धावा या धावून पूर्ण केल्या जात आहेत. फटका जोरदार खेळला होता, परंतु दोन्ही संघातील खेळाडूंना एकमेकांचा खेळ माहिती आहे, त्यामुळे जिथे चेंडू जातोय तिथे क्षेत्ररक्षक तैनात आहे. पुढचा बॉल, धावसंख्या वाढली, धावसंख्या ती 22. Last ball of the over, शेवटचा चेंडू या षटकामध्ये टाकला जाईल. व लाजवाब गोलंदाजी आपल्याला पाहतं. बॅट जोरात फिरवली गेली, बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाही आहे आणि निर्धाव चेंडूने या षटकाची.